नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण हिंगणघाट बाजार समितीबद्दल जाणून घेणार आहोत, जी केवळ बाजारपेठच नाही तर शेतकऱ्यांसाठी एक आर्थिक पाठबळ आणि विश्वासार्ह व्यवस्था आहे. हिंगणघाट आणि समुद्रपूर तालुका मिळून एक पूर्वी एकच तालुका होता. मात्र जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये दोन्ही तालुक्यामध्ये विभाजन झाले आणि त्यानंतर हिंगणघाट बाजारपेठ समितीचे कार्यक्षेत्र फक्त हिंगणघाट तालुक्यापुरतेच मर्यादित राहिले. आज राज्यातील तालुका स्तरावरील सर्वाधिक उलाढाल करणारी बाजार समिती म्हणून हिंगणघाट बाजार समिती ही ओळखली जाते. या बाजारात शेतकऱ्यांचा मुख्य भर म्हणजे कापूस, सोयाबीन, तूर, चना व गव्हावर आहे. याशिवाय उडीद, मूग, तीळ, जवस, एरंडी यांचेही नियमन येथे केले जाते. हिंगणघाट बाजार समितीत दोन मुख्य यार्ड आहे. शहराच्या मध्यभागी जिथे कापूस आणि कापूस बाजार आणि गुरांचा बाजार होतो ते म्हणजे तो म्हणजे मुख्य यार्ड आणि दुसरं म्हणजे धान्य यार्ड. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातवर वीस एकर जागेत विस्तारलेले हे छत्रपती शिवाजी मार्केट यार्ड म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी हिंगणघाट बाजार समितीमध्ये खूप साऱ्या आणि चांगल्या सुविधा आहे. शेतकरी हा ग्रामीण अर्थव्यवस्थ अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि त्यांच्या हित हितासाठी हिंगणघाट बाजार समिती खास सुविधा पुरवते. ती म्हणजे पहिली सुविधा सर्वात चांगली ती म्हणजे जेवणाची. फक्त एका रुपयात शेतकऱ्यांना या मार्केटमध्ये जेवण उपलब्ध आहे. जर राहण्याची जर वेळ आली, मार्केटमध्ये मुक्काम करण्याची वेळ आली तर राहण्यासाठी सुद्धा शेतकरी निवास, तसंच सकाळी मोफत चहा आणि दंतमंजन. शेतकऱ्यांच्या सोयीसाठी फुकट बस सेवा म्हणजे मार्केटपासून तर बसस्थानकापर्यंत. तसेच संरक्षणासाठी एकशे चौसष्ट सी सी टी व्ही कॅमेरेसुद्धा संपूर्ण बाजारात व्यवस्थापन केले आहे. म्हणजेच चोराची भीती नाही. चोवीस तास सुरक्षा आणि संरक्षण. पिण्यासाठी तसेच आर ओचे फिल्टर असलेले पाणी, म्हणजे पाणीच हे मुख्य आहे मित्रांनो, म्हणून फिल्टरचे पाणी, थंड असे पाणीसुद्धा आपल्याला तिथं उपलब्ध आहे. महिला आणि पुरुषांसाठी शौचालय शौचालय व्यवस्था, तसेच सातशे मेट्रिक टन क्षमतेचे गोदाम, म्हणजे आपला माल सुरक्षित पाण्या पावसापासून वाचवण्यासाठी सातशे मेट्रिक टन क्षमतेचे गोदाम आहे मित्रांनो. शेतमालाचे संगणीकृत लिलाव तसेच इलेक्ट्रॉनिक वजन काटे, बाजारातील उच्चस्तरीय पायाभूत सुविधा आहे. तशी या मार्केटमध्ये नऊ लिलाव शेड आहे मित्रांनो. तसंच संपूर्ण यार्डचे सिमेंटीकरण झालेलं आहे, पूर्ण कॉन्क्रीट, आणि एकशे चाळीस किलोवॅटचे जनरेटर सब पूर्ण मार्केट विद्युतीकरण केलेले आहे. तसेच चाळीस ते पन्नास टन क्षमतेचा धर्मकाट्याची सोयीसुद्धा या मार्केटमध्ये केलेली आहे. आणि व्यापार आणि अडत्यांसाठी विशेष सोयी, जसे की बाजार समिती आणि शेतकऱ्यांसोबत व्यापारासाठी आणि अत्यासाठी सोयीस्कर, जसे की जसे की चौतीस गोदामांची सुविधा, अठ्ठ्याण्णव रूम दलालांसाठी म्हणजेच अडत्यांसाठी. हिंगणघाट बाजार समिती आता संगणीकृत लिलाव पद्धतीचा अवलंब करत आहे. या यासाठी चार M B P S lease line internet सुविधा देण्यात आली आहे, जेणेकरून शेतमालाची विक्री जलद आणि पारदर्शक पद्धतीने होईल. शेतकरी बांधवांनो, हिंगणघाट बाजार समिती केवळ खरेदी विक्री करण्याचे ठिकाण नाही, तर शेतकऱ्यांना आधार देणारी व्यवस्था आहे, जिथे दररोज हजारो शेतकरी आपला शेतमाल विक्रीसाठी आणतात. इथली उलाढाल काय सांगू, दरवर्षी दोन हजार कोटीहून अधिक, दोन हजार कोटी मित्रांनो. हिंगणघाट बाजार समिती ही फक्त बाजारपेठ नाही, तर शेतकऱ्यांचा एक खरा आधार आहे. शेतकरी हितवादी व्यवस्था, संगणीकृत लिलाव आणि पारदर्शक व्यवहार, अत्याधुनिक सुविधा आणि सुरक्षा. तुमच्या गावातल्या बाजार समितीतही अशा सुविधा आहेत का? खाली कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय किसान, जय महाराष्ट्र.